Hello
Hello check, hello.
Hello Gyandesh कुठं? ज्ञानदेश लाईव्ह वाले. हॅलो ए पा थोड्या वेळात सुरुवात होणार आहे. त्यानंतर ज्ञानदेश सेठ समाधान ढोले या मुलाचा वाढदिवस आहे. त्या मुलाला सदिच्छा शुभेच्छा देण्यासाठी सन्माननीय अरुण शेठ पवार साहेबांना विनंती आहे, सदिच्छा शुभेच्छा द्यायच्या.
हॅलो, नाव काय तुझं?
ज्ञानेश.
कितवीत आहे?
दुसरी.
कुठल्या शाळेत आहे?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवलाख कुंभरे.
पूर्ण नाव सांग.
ज्ञानेश ढोले.
किती वय आहे तुझं?
आठ.
कितवा वाढदिवस आहे?
हा.
वाढदिवस कितवा आहे?
आठवा.
आठवा आहे. वा वा, टाळ्या वाजवा एकदाच. तुझ्या वाढदिवसासाठी तुला अनंत शुभेच्छा. खूप मोठा हो. हा, मम्मी कुठे तुझी? कुठे कुठे? पप्पा
तिकडे वाघू वाघू.
कुठे?
मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला. तुला आणि मम्मीला सोडून गेले
हा.
मामाच्या गावाला. कुणाच्या? तुझ्या का त्यांच्या? कुणाच्या?
माझ्या.
Hello hello check.
Hello, इकडे लक्ष द्या. पप्पा कुणाच्या मामाच्या गावाला गेलेत?
माझ्या.
सारखे जातात का?
हा.
काय काम असतं तिकडे?
काय नाही.
कसं नाही?
तुझ्या मामाच्या गावाला. काय काम असतं पप्पांचं?
काय त्याचा वाढदिवस आहे का?
पप्पा गेलेत मामाच्या गावाला, मम्मी पुढे बसले, त्याचा आज वाढदिवस आहे.
असं होय. वा वा वा, खूप खूप शुभेच्छा. काय नाव म्हटलं? ज्ञानेश. वा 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 वा, एकदा जोरदार टाळ्या ज्ञानेशसाठी आपण देऊयात. आणि वाढदिवसाच्या खूप खूप छान छान शुभेच्छा. पुढचं आयुष्य सुख समृद्धी, अभ्यासाचं अभ्यास करतो ना नक्की? कितवीला?
दुसरी.
दुसरीला. शाळा?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा.
क्या बात आहे, जिल्हा परिषदच्या शाळेत आहे. जोरदार टाळ्या वाजवा, कारण मराठी शाळेतच मुलं घडतात यावर माझा खूप मोठा विश्वास आहे. मी एकेकाळचा मराठी शाळेचा विद्यार्थी आहे, पण आज रावेतमध्ये डी वाय पाटीलला प्रोफेसर आहे. आता माझ्यासाठी टाळ्या वाजवा. धन्यवाद. केक कापलाय का?
केक कापला, त्याच्या तोंडाला लावलाय.
अरे वा, क्या बात. पुन्हा एकदा शुभेच्छा. आणि ज्या नव्यानं आमच्या माता भगिनी येत आहेत, माझा आवाज जिथपर्यंत पोहोचतोय त्या सगळ्या पंचक्रोशीतील माता भगिनींना नम्र विनंती आहे की आपण लवकरात लवकर हा कार्यक्रम पाहण्यासाठी आणि कार्यक्रमात खेळात सहभाग घेण्यासाठी आपण यायचं आहे. कारण सन्मान नारी शक्तीचा खेळ रंगला पैठणीचा खास तुमच्यासाठी हा कार्यक्रम आहे. नवरात्रींचा जागर अर्थात सन्मान नारी शक्तीचा हा कार्यक्रम आहे. आणि आजचा कलर पिवळा आहे. सगळ्या महिला माता भगिनी अतिशय प्रसन्न चेहऱ्यानं आणि सोनेरी कलरमध्ये, पिवळ्या कलरमध्ये सगळ्या खूप छान दिसत आहेत. आलेल्या सगळ्या माता भगिनींचं आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. श्री गुरुदत्त कृपा सांस्कृतिक व क्रीडा मंडळ शारदीय नवरात्र उत्सवाच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांच्या लाडके नेते नवनाथजी पडवळ सर यांच्या अथक प्रयत्नातून हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या समोर साजरा होतोय. तेव्हा आलेल्या सगळ्या माता भगिनींना विनंती आहे, आपण पटकन दर्शन घ्यायचं आहे. ज्यांनी नाव नोंदणी केलेली नसेल, इथे नाव नोंदणी सुरू आहे, नाव नोंदणी करायची आहे आणि लगेच कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत. हॅलो, माझ्या माता भगिनींना थोडीशी एक विनंती आहे. खरं तर तुम्ही छान बसलेले आहेत, मला तुम्हाला म्हणजे बाजूला थोडंसं व्हा असं म्हणायची डेअरिंग होत नाही, पण आपले काही कलाकार येणार आहेत, त्यासाठी आहे ना मध्ये एक थोडं एक पाच फुटाचा चार फुटाचा गॅप, जास्त नको मावशी, हॅलो वहिनी नका उठू लगेच. हा, फक्त ह्या दोन तुमची जोडी फोडू काय?
नको ना, जोडी फोडायची नाही ना, फक्त मध्ये एक दोन फुटाचा गॅप ठेवा. हा, क्या बात आहे. बघा आमच्या माता भगिनी हुशार आहेत, लगेच जागा करून दिली आहे.
बस बस.
Okay okay.
Hello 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 hello.
Hello
D J operator आपल्याला विनंती आहे, ऑपरेटर सर आपल्याला बोलू द्या इकडे एक मिनिट. विशाल शेठ अध्यक्ष, डीजे ऑपरेटरला बोलवा. हे पहा, महिला मंडळाला विनंती आहे, दोन फुटाचा बोळ करा. आता ज्यांचं नुसतं शुभागमन होणार आहे ते मावळ विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार जनसेवक लोकनेते सुनील अण्णा शेळके यांच्या धर्मपत्नी आणि मावळ तालुका कुलस्वामिनी महिला मंडळाच्या अध्यक्षा सन्माननीय सारिकाताई शेळकेताईंचं थोड्या वेळात आगमन होणार आहे. तरी महिला मंडळाला विनंती, आपण आपापल्या जागेमध्ये बसायचंय आणि नवीन आलेल्या महिला मंडळाला विनंती, आपापली नाव नोंदणी करायचंय. आमच्या कार्यकर्त्या येतील आणि आपल्या चिठ्ठ्या या बॉक्समध्ये ठेवण्याचे हे करतील. पाच महिला कार्यकर्त्या, महिला या समोर आले ना बाहेरच्या बाहेर काय असेल ना ते इकडून आले नाही तर तर त्यांना महिलांना दाखवून हे करायचं बरं का. आपल्या चिठ्ठ्या आल्या ना चिठ्ठ्या असं हातवर करायच्या आणि याच्यामध्ये टाकायचं.
hello check hello. ठीक आहे ठीक आहे. आलेल्या नवीन माझ्या माता भगिनींना विनंती आहे, आपली नाव नोंदणी करून घ्या, कारण नाव नोंदणी आपण जर केली तर कार्यक्रमाला रंगत येणार आहे. त्याचं कारण असं लकी ड्रॉ पण शेवटी होणार आहे आणि सगळ्यांना पार्टिसिपेट नाही आपण बक्षिसं देणार आहोत, कारण मला आल्या आल्याच नवनाथ भाऊंनी सांगितलं की प्रत्येक महिलेला इथं बक्षीस दिलं जाणार आहे आणि ज्या जिंकणार आहेत त्यांना आपण सगळेजण बघतोय स्टेजवर निरनिराळी बक्षिसं या ठिकाणी ठेवलेली आहे.
बक्षिसांची लयलूट जाताना आपण सगळ्यांनी करून जायची आहे. कारण नवरात्रात सगळ्यात आनंदाचा उत्सव संपूर्ण हिंदुस्थानभर, भारतभर प्रत्येक घरातली महिला हा उत्सव साजरा करत असते आणि म्हणून सन्मान नारी शक्तीचा म्हणजे खऱ्या अर्थानं तुमचा सन्मान आम्ही करणार आहोत या कार्यक्रमाच्या माध्यमातून.
ए ए पा महिला मंडळी, चार पाच महिला मंडळी ना ते पाव पुस्तक घ्या आणि इकडे आता थोड्या वेळात संपूर्ण नाव नोंदणी झाल्यानंतर ज्या महिला हजर असेल त्याच महिलाला विनंती आहे, आपापली ज्या महिला असेल आपापली नोंदणी करायची आणि महिलांनी हे चिठ्ठी कार्यकर्त्या किंवा महिला मंडळी का आणून द्यायचे. थोड्या वेळात कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आणि असं होतं महिला मंडळी, एक सासू येतील पाच सुनांचं नाव टाकीती, तसं होऊन देणार जाणार नाही. जी महिला हजर असेल, हजर असलेल्या महिलांना नवनाथ भाऊ पडवळ यांच्यातर्फे उत्तनार्थ बक्षीस दिले जाईल. सर्वच महिला मंडळीला विनंती. आणि कार्यक्रम झाल्यानंतर फराळाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची. आता थोड्या वेळात कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आज या ठिकाणी गुरुदेव दत्त कृपा महिला मंडळ न शारदीय नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस यांच्या संयुक्त विद्यमानाने या विभागाचे तरुण तरफदार युवा नेते स्वर्गीय सुदामभाऊ कदम प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आणि मावळ तालुक्याचे युवा नेते, ह्याच भागाचे युवा नेते सन्माननीय नवनाथ तानाजी पडवळ यांच्या वतीने या संपूर्ण कार्यक्रमाचं आगळं वेगळं असं नियोजन संपूर्ण नवलकोंबर प्रशातील समस्त महिला मंडळी आपण आम्हाला वेळात वेळ खर्च करून आलात, उपस्थिती दाखवली. पुन्हा एकदा पहिलवान नवनाथ भाऊ पडवळ मित्र परिवाराच्या वतीने आपल्या शतशः ऋणी आहोत.
कोण आलंय बघ. शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
बांदेकर पैठणी घेऊन आला. वहिनी उघडताना दार रोख बक्षीस देणार.
क्या बात आहे. एकदा जोरदार टाळ्या या कार्यक्रमासाठी आणि आयोजकांसाठी वाजवूयात. मला टाळ्यांचा आवाज येऊ द्या सगळ्यांचा, जोरदार टाळ्या. क्या बात. आजचा दिवस तुमचा आहे, तुम्ही आज घाबरायचं नाही, आज फुल एन्जॉय करायचंय, जाताना बक्षीस पण घेऊन जायचंय. आणि हीच तर खरी गंमत आहे, नुसतं खेळायचं नाहीये, जाता जाता बक्षीस घेऊन जायचंय. आणि मला कल्पना आहे की नवनाथ भाऊंचा माझा ज्यावेळी विषय झाला त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आमच्याकडे संख्या वाढणार आहे, संख्या भरपूर असणार आहे आणि त्यामुळं तुम्ही कार्यक्रमही तेवढ्या पद्धतीने सादर करा, वेळ लागला तरी चालेल.
हॅलो.
आणि आम्ही त्यांना जाहीर आश्वासन दिलेलं आहे, पाच तास जरी कार्यक्रम चालला तर आम्ही हटणार नाही, कारण मला खात्री आहे की आजचा दिवस पुन्हा येणे नाहीये. आणि म्हणूनच सन्मान नारी शक्तीचा खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम आम्ही घेऊन आलेलो आहोत.
ए पा कार्यकर्ता मंडळ एक टॅपलेन घेऊन या. थोड्या वेळात कार्यक्रमाला सुरुवात. तर महिला मंडळाला विनंती आहे, आपली नावनोंदणी चालू झालेली आहे, विनंती आहे आपली नावनोंदणी करायची, तर नंतर कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. थोड्या वेळात पाच ते दहा मिनिटात कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आता ज्या नवीन महिला मंडळी आली असेल आपल्याला विनंती आहे, आपापली नावनोंदणी करायची. आपल्याला शक्य नसेल झालं तर आमच्या चार पाच कार्यकर्ते येतील, त्यांच्या का आपली नावनोंदणी करायची, तर नंतर कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आता थोड्या वेळात पाच ते दहा मिनिटात ज्यांचे नुसतं शोभाआगमन होणार आहे ते मावळ विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार जनसेवक लोकनेते सुनील शेळके यांच्या धर्मपत्नी आणि मावळ कोळू स्वामिनी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सौभाग्यवती सारिकाताई शेळकेताईंचं आगमन होणार आहे. तर नंतर पुणे जिल्हा परिषदेच्या माजी जिल्हा परिषद सदस्या श्रीमती शोभाताई कदमताईचं थोड्याच्या आगमन होणार आहे, याची सर्व महिला मंडळीला विनंती आहे. ए, सई नवीन याला आलं. ए पा महिला मंडळी घ्या, आप जागा भरपूर आहे, थोड्याच्या वेळात कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे, तर आपल्याला विनंती आहे काय.
हॅलो.
Hello check hello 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 check hello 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 check hello. Ravi sir, मंडळी करायचं चालू? बोला वहिनी, करायचं का? नक्की ना? उशीर होत चाललेला आहे. सगळ्यांनी आता माझ्याकडे लक्ष द्यायचं आहे, कारण हा कार्यक्रम तुमच्यासाठी मी करणार आहे, सन्मान नारी शक्तीचा. फक्त सुरुवातीलाच आजच्या या नवरात्रीच्या जागराच्या निमित्तानं नवनाथजी पडवळ साहेब, आपल्या सगळ्यांचे लाडके नेतृत्व या पंचक्रोशीतलं, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपण देऊया. जोरदार टाळ्या मला ऐकायला येऊ द्यात. क्या बात आहे. मंडळी, येता येता एक गंमत झाली. पुण्याहून आम्ही सगळे आले होतो, या तुमच्या नवला कुंभळेच्या चौकात आलो. एक माणूस केळाच्या सालेवरून घसरून पडला, तो डायरेक्ट इथे मंडळात येऊन पडला. रस्त्यावरची सगळी माणसं हसत होती, पण मी मात्र एकटा हसत नव्हतो. विचारा नका, कारण पडणारा मी होतो.
वहिनी हुशार आहेत बाबा, इकडच्या वहिनी लय हुशार दिसतात. तुम्ही अशा हसलात, सगळ्यांचे हसरे चेहरे पाहिले की मला फार आनंद होतो, कारण आज तुम्हाला मी हसवण्यासाठी आलेलो आहे. हसवण्यासारखं पुण्य नाही असं म्हणतात. हास्य माणसाला मिळालेली फार मोठी देणगी आहे. का हो काकू? हॅलो, हे ताई शांत बसा. काकू, तुमच्याकडे वहिनी मस्तपैकी सकाळी आवरून झालेलं आहे, समोर तुळशी वृंदावन आहे, तुळशी वृंदावनाला पूजा करायला चाललाय आणि तुमच्या समोर एखादी शेळी येऊन तुमच्याकडे हसते, असं कधी झालंय का? किंवा आमच्या मोठ्या माणसांना विचारतो, तुम्ही रस्त्याने चाललेला आहे आणि तुमच्या समोर एखादा रेडा आलाय आणि तो <laughs> असा हसतोय, असं कधी झालं का? कधीच नाही. चिमणीपासून हत्तीपर्यंत असंख्य प्राणी आहेत, पण ते हसू शकत नाहीत. मानव जो आपल्या हास्यातनं आपल्या भावना प्रगट करतो आणि म्हणूनच तुम्ही आम्ही हसलं पाहिजे. हा देणगी आहे आणि म्हणूनच तुम्ही आम्ही हसलं पाहिजे. आणि हे हसवण्यासाठी आपल्या या कार्यक्रमात खास करून पुण्याहून मी आमंत्रित केलेलं आहे तो म्हणजे या महाराष्ट्राला ज्याने कायमस्वरूपी हसवलं, हसवता हसवता या महाराष्ट्रातून ते निघून गेले, पण आपला ठसा उमटून गेले असे शाहीर दादा कोंडके. तुम्हाला माहिती आहे? किती लोकांना माहिती आहे शाहीर दादा कोंडके? हात वर करा, हात उंच हात वर झाला पाहिजे. क्या बात आहे, जवळजवळ सगळ्यांना माहिती आहे. मराठी माणूस असाल तर मराठी माणूस कलाकार तुम्हाला माहिती असलाच पाहिजे. त्या दादांना आपण मी आमंत्रित करतोय. या वेळ होत चाललेला आहे, बऱ्याच महिला इथे अजून येण्याच्या प्रतीक्षेत मध्ये आहेत, तर कार्यक्रमाला आता सुरुवात करतोय. करायची ना सुरुवात? पुन्हा एकदा सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रमाला जोरदार टाळ्या आपण देऊयात. आणि आपल्या सगळ्यांना हसवण्यासाठी या ठिकाणी मी आमंत्रित करतोय शाहीर दादा कोंडके यांना. दादा दिसले का तुम्हाला? दादा तुम्हाला दादा कोंडके दिसले कुठं? नाही. इकडं भाऊ तुम्हाला दादा कोंडके दिसले? नाही. नऊ लाख उंबर उंबऱ्यामध्ये हरवले काय? बरं ऐका ना पाहुणं, हॅलो, दादा कोंडके दिसले का तुम्हाला? दिसले कुठे? <laughs> भाऊ म्हणतात मीच दादा कोंडके. दादा कुठे दिसत नाहीत मला, म्हणून म्हटलं. आले का? क्या बात आहे.
Hello hello. मायला ए बापू,
आई शपथ, कुठे आहेत दादा तुम्ही?
अरे मायला दिसत नाही वाटत तू. हा वरती बघ, वरती वरती बघ.
हा हा दादा ढगात आहे, ढगात आहे ते.
बघा ना. अरे तुझ्या मायला
हा माईकचा प्रॉब्लेम दिसतोय दादा.
नाही माहि- माहिती का
हा ढगात रेंज नसेल,
आम्ही
साऊंडच्या समोर येत आहे तुम्ही.
बरं या या या. क्या बात है आईला, दादा डायरेक्ट गंगी सकट आले, जोरदार टाळ्या. क्या बात है, क्या बात है, क्या बात है. दादा वहिनी सकट म्हणले, आईला टेन्शनच आलं मला. या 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 या.
हॅलो बापू,
हा बोला.
ए नाही नाही, यायला ह्याच्यानं आमचं काय वैर आहे का काय कळत नाही. जवळ आले की बिघडते. जायला कसं काय वहिनी, बरं आहे का?
हॅलो हॅलो,
बरं आहे का सगळ्यांचं? आहे ना? आवाज जरा लई म्हणजे बारीक पडलाय उपवासामुळे मला वाटतं, नाही का? नाही ना? आमच्या आईच्या पाया पडू द्या पहिलं. आईने पाय आधीच मोहर.
ऐका मावशी, दादा तुमच्या नाही पाया पडले, स्वतःच्याच पाया पडले.
हा. ए बाबा, मावशीच्या पाया पडले ज्या मायला, पण मला एक समजत नाही, आईला सगळं पिवळं पिवळं कसं दिसते?
हा अहो दादा ऐका ना, हा घेतो ना, हे काय ते माईक आहे ना, या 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 आले दादा, आता जाय या की लवकर, या या या.
हा हा, वरती घेतो का? ये. नाही, थांब जरा थांब.
आज हा
कसं आहे माहिती का, महाराष्ट्रामध्ये माणसांचं जसं आपण खेकड्यासारखं कसं पाय वाढायची पद्धत अजून गेली नाही, तशी सवय याला.
हा
काय गंगे,
आई शपथ, आज खुश आहे दादा.
हा गाज खुश म्हणजे काय येणार आहे का गंगीन?
हा
मी आहे ना, आता तुम्हाला सांगायची गंमत म्हणजे गंगीने लावलं गुगल मॅप, नवनाथ भाऊनी दिलं होतं येताना पुण्यातून.
हा येताना येताना पुण्यातून येताना नाही, गा, गाणं चालेल की, गाणं चालेल की.
काय मला वाटलं मला वाटलं काय काय.
फक्त एक प्रश्न आहे दादा, तुमच्या.